आगामी गणेशोत्सव व नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात शांतता अबाधित राहावी या अनुषंगाने जळगाव जिल्ह्यातील रेकॉर्डवरील तीन गुन्हेगारांवर MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी सकाळी काढले आहे. जळगाव MIDC, Yawal आणि फैजपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील या तिन्ही गुन्हेगारांवर वेगवेगळ्या कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दुपारी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात कळविली आहे. जळगाव शहरातील आकाश उर्फ खंड्या सुखलाल ठाकूर, वय 24 वर्ष, राहणार तुकारामवाडी, जळगाव यांच्यावर MIDC police ठाण्यात वेगवेगळे स्वरूपाचे सात गुन्हे दाखल आहेत. यावल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आकाश मधुकर बिर्हाडे, वय 22 वर्ष, राहणार सिद्धार्थनगर, यावल यांच्यावर 10 वेगवेगळे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर फैजपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रवीण उर्फ डॉन गोपाल तायडे, वय 28 वर्ष, राहणार पडळसा, तालुका यावल यांच्यावर तब्बल 13 गंभीर गुन्हे दाखल आहेत. या तिघांवर यापूर्वी पोलिसांकडून नोटिसा बजावण्यात आलेल्या होत्या, परंतु तिघांमध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा होत नव्हती. त्यामुळे संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांनी त्यांच्यावर अंकुश लावण्यासाठी MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करत स्थानबद्ध करण्यात यावे असा प्रस्ताव तयार करून जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्याकडे सादर केला. मुख्य संपादक साहेबराव बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.